सगळ्या मुलांना एवढा त्रास झाला आहे की उलट्या 12 वाजता, काल रात्री 12 वाजतापासून उलट्याचा त्रास झालेला आहे आणि आज सकाळी भरती करावं लागलं. 8 वाजता सगळ्या मुलांना भरती केलं. बुकावारकडे 53 मुलं आहेत, सावरकरकडे 15-20 आहे मुलं आहेत, प्लस मुली पण आहेत आणि पंत हॉस्पिटलमध्ये पण 15-20 मुलं मुली पण आहेत. तर आणि आमचा प्रॉब्लेम असा आहे की हॉस्टेलचा इतका प्रॉब्लेम आहे आम्हाला की पाणी पण मिळत नाही, ROचं पाणी मिळत नाही, फॅन पण आमचे काढून नेते. उन्हाळ्याचे दिवस आहे, झोपायचं कुठं, राहायचं कुठं हा प्रश्न पडते. आणि आमच्यावर नाही का सर ते दबाव टाकले जाते की तुम्ही जर काही केलं तर तुमच्यावर तुमचे डॉक्युमेंट दिले जाईल, तुम्हाला कॉलेजमधून काढले जाईल, असं तसं आम्हाला सांगितलं जाते. आणि आम्ही मागं पण असं अप्लाय केल्या होत्या, प्रिन्सिपल सरपर्यंत आमची कोणती गोष्ट जाऊ देत नाही, मधातल्या मधातच ते अंदरच हे करून टाकते.
मी आलो तेव्हा त्याच्या पहिल्या वीकनंतरच आम्ही कंप्लेंट केली होती की बा आम्हाला जेवण असं व्यवस्थित येत नाही. तेव्हा आम्ही मीटिंग सरांसोबत पण मीटिंग घेतली होती. तेव्हा पूर्ण आमच्या हॉस्टेलचे विद्यार्थी वगैरे सगळे होते. जे त्या दिवशी जे बोलले त्यांना टार्गेट केलं आणि त्यांना धमकी देण्यात होती की तुमचे डॉक्युमेंट देऊन तुम्हाला हकलण्यात येईल.
बोले ना तो भी पानी पानी नहीं मिलता। सर को बोले ना तो सर डांट देते कि अगर अभी आई तो आई बोले, समस्या बोले, अगले बार से नहीं आनी चाहिए बोले। इससे अच्छा पानी हमको नहीं, हम नहीं दे सकते बोले, अगर देंगे तो तुम अपने पैसों से खुद कैन लगाओ बोले और दो बोले।
नाही, असं काही नाही आहे. आम्ही जे पण त्यांचे कंप्लेंट्स येतात, आम्ही ते सगळ्या प्रॉपरली हँडल करतो. आमची कमिटी आहे इंटरनल. आम्हाला त्यांचं केअर करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला ते जे सोसायटीमधनं किंवा जे पण मुलं आपल्याकडे येत आहेत, खूप लांबून लांबून आणि दूरच्या गावातून येत आहेत आणि इथं आपल्याला चांगलं ट्रेनिंग देऊन त्यांना जॉबला पाठवणं आहे, त्यांचं प्लेसमेंट करणं आहे. तर त्याच्यानुसार आम्ही सगळं त्यांची केअर करतो. आता काही थोडेसे इश्यू असतील, ते नॉर्मली ही भाजी होती आज ही दिली नाही, ती भाजी होती ती दिली नाही, हे सगळे आम्ही इश्यूज आहेत, थोडे येतात नेहमी कॅन्टीनमध्ये, हॉस्टेल्समध्ये, तर ते आम्ही त्याच्यासाठी आमची कमिटी आम्ही त्याच्यावर लक्ष देतो आहे.